कोल्हापूरचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण Jyotiba दर्शनासाठी निघत आहे. थोड्याच वेळामध्ये आपण परत Jyotiba पर्यंत पोहोचलेलो आहोत. निसर्गाने बनवलेला सुंदर असा रस्ता. तुम्ही बघू आता वडाची झाड आहेत निसर्गात. अगदी आपण म्हणतो की हिरव्यामधून गेल्यासारखं फील होत आहे निसर्गात. आणि हा गारवा, वा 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 वा, सावलीमधून गेले तर एकदम थंड थंड वाटतं अंगाला. एकदम सुंदर वातावरण. मी सर्व मित्र लोकांना आवाहन करेन की तुम्ही खरंच Solapur to Jyotiba हे जे दर्शन आहे ते बघण्यासाठी नक्कीच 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 टू व्हीलरचा वापर करून या. एक खूप चांगला एक्सपिरियन्स तुम्हाला मिळून जाईल. निसर्गाशी असणारं आपलं नातं, निसर्गाचा असणारी आपली संलग्नता, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळून जातील. वळण रस्ता पार करत आपण Jyotiba च्या मंदिराकडे प्रवेश करतोय किंवा आपण चाललो त्याकडे. Jyotiba डोंगर आपण चढलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता की आपण आता जे Jyotiba चं देवस्थान आहे त्या ठाण्यावर आपण पोहोचलोय. आणि जसं आपण आतमध्ये शकतो आपल्या ठिकठिकाणी जे काय लावलेले आपण बघू शकता खूप साऱ्या गोष्टी अवेलेबल आहेत त्या, जसं की आता प्रसादगृह वगैरे जे आहेत ते आपल्याला दिसत आहेत इथं भरपूर सारे. प्रत्येकाने आपापले दुकान मांडलेले आहेत. या सगळ्यांना पार करत आपण समोर जाऊया.
इकडे खाली जायचं आपल्याला.
पुढे आपण मंदिरामध्ये दक्षिण दरवाजा जो आहे त्यांना प्रवेश करणार आहोत. आपण आता ज्या माळ चढलो, डोंगर चढलो, वर आलो, पण तो जो होता तो पाठीमागचा दरवाजा होता. तिथल्या एका ग्रहस्थाने माहिती दिली की हा पाठीमागचा दरवाजा आहे. त्यामुळे आता आपण दक्षिणेकडे जात आहोत. तिथून आपण काय करू की वर चढूया आणि मंदिरामध्ये प्रवेश करू. एकदम उतार रस्ता आहे, एकदम वळण वगैरे. जर चुकून जर तुम्हाला जर आवाज जर सुटला गाडीवरचा तर बघा तुम्हाला समोर दिसते आपण कुठपर्यंत जाऊ शकतो. <laughs> तुम्हाला दाखवायला आणि समोरला सीन यायला एकदम घाट पडले भारीमध्ये. <laughs> त्यामुळे शक्य तितक्या आपल्या कंट्रोलमध्ये गाडी असावी. काय भाविक बघतायत जे पूजा करून वर चढत आहेत. बघा खाली तुम्ही बघू शकता अत्यंत म्हणजे अत्यंत तीव्र उतार आहे आणि खाली असं अफाट लेवलला म्हणजे अक्षरशः तुम्ही मृत्यू देखील तुम्हाला येऊ शकतो, एवढे तुम्हाला दरीमध्ये जाऊन पडावं लागेल. <laughs> त्यामुळे जितका तुमचा होईल तितक्या शक्य तितक्या कंट्रोल तुमच्या गाडी असायला पाहिजे. आपण आलोय इथं, चालेल घेतो. आजीकडनं आपण पूजेचं सामान घेतलंय आणि आपण आता Jyotiba देशाने पावलवर टाकतोय. आजी बॅग ठेवतेत का इथे? बॅग ठेवू का?
ठेवायची.
Thank you. चला छोटे बंधुराज समोर चाललेत, आम्ही पाठीमाग आहे. आपण आता Jyotiba दर्शनाला जातोय आपण पुढे पुढे. जसं कोल्हापूरमध्ये आपण बघितलं तिथं पण गर्दी होती, अगदी तशीच गर्दी आपल्याला Jyotiba च्या मंदिरामध्ये पण पाहायला मिळते. इथे देखील भाविक भक्तांची कमी नाहीये. सगळीकडे आपल्याला गुलाल दिसतोय, सगळेजण भाविक भक्त आपल्या भक्तीने आपल्याला पुजताना दिसतात. आपण पण आपण गाभारकडं किंवा मंदिराकडे आपण आणि आपण जो प्रवास करतोय तो दक्षिण दरवाजा, त्याला नगारखाना म्हणतात, त्या दिशेकडनं आपण मंदिरामध्ये प्रवेश करतोय. बघा जसं आपण मंदिराच्या दरवाजापाशी आलो, आपल्याला आतमधल्या गाभाऱ्यावर उधळलेला जो काही गुलाल आहे तो दिसतोय. आणि अशा तऱ्हेने आपण Jyotiba च्या मंदिरापर्यंत पोहोचलोय. आणि हा आहे दक्षिण दरवाजा नगारखाना, तिथून आपण आतमध्ये जाणार आहोत आता.
हे आपण आलोय Jyotiba मध्ये, Jyotiba च्या नावानं चांगभलं. हे तीन शिखर तुम्ही बघू शकता, सगळीकडे गुलालानं माखलेला हा गाभारा, हे मंदिर. आपण प्रवेशद्वारापासून आतमध्ये आलोय आणि आता समोर समोर चालत चाललोय. हे कामधेनू प्रसन्न, हे कामधेनूचा पुतळा असलेलं ठिकाण आहे Jyotiba च्या मंदिरामधलं. हे कामधेनू गाय, खूप छान पुतळा आहे इथे कामधेनूचा. हे भक्तांची रांग आहे, आपण देखील त्या रांगेमध्ये जाणार आहोत. सोलापूर पासून सुरू झालेला हा आपला जो प्रवास आहे तो कोल्हापूर करून आता आपण Jyotiba पर्यंत पोहोचलोय. आणि जवळजवळ नाही म्हणलं दिवसभरामध्ये 7 ते 8 8 तासाची रनिंग जे आहे ते आपण पूर्ण करून आता Jyotiba च्या मंदिरामध्ये पोहोचलोय. बघू शकता हे मंदिराचे कळस आहेत आणि पूर्ण असं गुलाबी गुलाब चांगलं. आपण जाऊया मंदिरामध्ये आता. आतमध्ये मोबाईल अलाउड नसेल तर पण आपण त्यानंतर भेटूया. अशा तऱ्हेने आपलं जे काही jyotiba दर्शन आहे ते देखील चांगल्या पद्धतीनं पूर्ण झाले. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जाऊन आपण दर्शन घेतलं पूर्णपणे. आणि इथला एक जो नियम आहे मंदिराचा की जर तुम्ही गाभाऱ्यामध्ये जात असाल तर तुम्हाला तुमचे कपडे काढावे लागतात आणि तरच मग तुम्हाला किंवा जे काही कातडीचे जे वस्तू असतील, जसं की तुमचं पॉकेट असेल म्हणा किंवा तुमचे बेल्ट असतील म्हणा, ह्या देखील गोष्टी तुम्हाला बाहेर ठेवून मगच तुम्हाला अर्धनग्न अवस्थेमध्ये तुम्हाला दर्शन घेता येतं. अशा प्रकारे आपलं कोल्हापूर आणि Jyotiba हे दोन्ही पण दर्शन झालेले आहेत आणि आपण आता पन्हाळ्याकडे प्रस्थान करत आहोत. चल भेटूया पन्हाळ्यावर.
त्याला भावासाठी रुसून बसली.
पण तुमचं मंदिर कुठं आहे त्यांचं?
हे माई.
यमाई किती लांब आहे इथनं पार?
जरा आता का नाही जायलाच का नाही आणि जरा इकडं वाटली.
हा.
यमाई.
बर.
यमाईला इकडे गेली, कोल्हापूरला इकडे तिथं कोपऱ्यात.
अच्छा, इथून पाठीमाग.
हा, वरच्या साईडला, वरच्या साईडला जरा तिथं कोपऱ्यात गेले का नाही, तिकडे बी गेले, तिकडे बी गेले तिथे बी.
हा,
हा.
काय यमाई देवीचं मंदिर कुठं आहे म्हणून विचारायचं का? जर
हा, तिथे जरा कोपऱ्यात उभा राहा, कोण बी सांगते. हे बघा इथं गाड्या जाते ते हेडा.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
काय या माहिती देऊळ बघायचं, हातपाय धुयाचं, नाश्ता करून वाटलं करायचं, असं करायचं बा.
ठीक.
ती रानात राहिली या.
कुठं?
रानात राहिल्या.
अच्छा अच्छा, राहणार.
हा, झाडाच्या.
रुसून गेले का इथनं?
हा, रुसून गेल्या भावावर, भावावर रुसून गेली.
का बर? भावावर.
हा, मग भाऊ सासर काट्या घेऊन जातोय भाऊ.
हा हा हा, असं आहे का?
50 रुपये.
चालतंय आजी, भेटतो तुम्हाला परत.
हा हा, या कवा बी या बाळानं, इथं असतोय मी रे.
Thank you so much. Thank you.
नसलं तर पोरं असत्यात.
असं म्हणतात की ज्योतिबांची बहीण रुसून त्यांच्याकडून इकडे येऊन राहिली होती. ते मंदिर इथं आहे, त्याला आपण यमाई असं म्हणतो. अगदी Jyotiba मंदिरापासून आपण खाली आलं तर एक साधारणतः एक 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरच तुम्हाला हे मंदिर मला मिळेल. यमाई देवीचं मंदिर आहे आणि लोकांचं असं धारणा आहे, असं लोकांचं म्हणणं आहे की ही त्यांची बहीण आहे जी रुसून इथे येऊन राहिलेली होती. ह्याला देखील तुम्ही व्हिजिट करू शकता इथं आल्याच्या नंतर.